नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 1 जानेवारीपासून आधार कार्डवर नवीन नियम लागू होणार, तर यावर केंद्र सरकारचा मोठा निर्णय. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, नव्या वर्षात आपल्या जीवनात अनेक बदल होत असतात. तर याचप्रमाणे आपल्या सर्वांच्या जीवनाशी निगडीत असलेल्या आधार कार्ड बाबतही काही महत्त्वपूर्ण बदल झाले आहेत. तर केंद्र सरकारने आधार कार्ड सेवांमध्ये काही नवीन नियम लागू केले आहेत. तर या बदलांचा आपल्या दैनंदिन जीवनावर काय परिणाम होईल जाणून घ्या. तर मित्रांनो, आजच्या काळात आधार कार्ड आपल्यासाठी अनिवार्य ओळखपत्र बनले आहे. तर सरकारी योजना मिळवण्यापासून ते बँक खाते उघडणे, मोबाईल सिम कार्ड खरेदी करणे किंवा विविध आर्थिक व्यवहार करणे यासाठी आधार कार्डची गरज भासते. तर सरकारकडून आधार कार्डात वेळोवेळी केले जाणारे बदल हे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि सुविधा सुधारण्यासाठीच केले जातात. तर या बदलांमुळे आधार कार्ड अधिक सुरक्षित आणि आधुनिक तंत्रज्ञानाशी सुसंगत झाले आहे. तर मित्रांनो, भारतातील करदात्यांसाठी एक महत्त्वपूर्ण बदल होत आहेत. तर केंद्र सरकारने एक नवीन निर्णय घेतला आहे, ज्यानुसार आयकर वितरण आणि पॅन कार्डसाठी अर्ज करताना आधार कार्डच्या नोंदणी क्रमांकाची आता गरज उरणार नाही. तर हा नवीन नियम ऑगस्ट महिन्यापासून लागू होणार आहे. तर या निर्णयामुळे लाखो भारतीय नागरिकांना दिलासा मिळणार आहे, कारण अनेकदा आधार कार्डच्या नोंदणी क्रमांक शोधणे आणि तो योग्य पद्धतीने प्रविष्ट करणे ही एक जटिल प्रक्रिया असते. विशेषतः जेव्हा आपल्याकडे जुने आधार कार्ड असते किंवा नोंदणी क्रमांक विसरला असेल तेव्हा ही समस्या अधिकच वाढते. तर या नवीन नियमांमुळे ही सर्व त्रासदायक प्रक्रिया संपणार आहे. तर मित्रांनो, आधार कार्डच्या नवीन नियमांमुळे पॅन कार्ड आणि आयकर रिटर्न भरताना बदल झाले आहेत. आधी आपण ऑनलाईन अर्ज करताना आधार अर्ज नोंदणी क्रमांक देऊ शकत होतो. तर ही सुविधा 2017 पासून उपलब्ध होती. म्हणजेच आपल्याकडे आधार कार्ड पूर्णपणे बनले नसले तरी आपण आधार अर्ज केला होता तर तो क्रमांक देऊन आपण पॅन कार्डसाठी अर्ज करू शकत होतो. पण आता सरकारने या नियमात बदल केला आहे. म्हणजेच आता आपण पॅन कार्डसाठी अर्ज करताना केवळ पूर्णपणे जनरेट झालेले आधार कार्ड नंबरच वापरू शकतो. आधार अर्ज नोंदणी क्रमांक वापरून पॅन कार्डसाठी अर्ज करण्याची सुविधा आता बंद करण्यात आली आहे. तर मित्रांनो, हा बदल का केला यामागे काही कारणे असू शकतात. कदाचित सरकारला पॅन कार्ड आणि आधार कार्ड या दोन्हींची माहिती अधिक सटीक आणि अद्ययावत ठेवायची असेल किंवा कदाचित आधार कार्डच्या वापरात वाढ करून सरकारला सर्व नागरिकांची एकत्रित डेटाबेस तयार करायची असावी. तर मित्रांनो, आपल्या देशात पॅन कार्ड हे आर्थिक व्यवहाराचे एक महत्त्वाचे साधन बनले आहे. कर भरणे, बँक खाते उघडणे, गुंतवणूक करणे अशा अनेक ठिकाणी पॅन कार्डची आवश्यकता असते. मात्र काही लोकांकडून एकापेक्षा जास्त पॅन कार्ड बागळण्याचे प्रकरण समोर येत होते. हे एक गंभीर प्रश्न होता, कारण एकाच व्यक्तीचे अनेक पॅन कार्ड असल्यामुळे कर चोरी, काळा पैसा पांढरा करणे आणि इतर आर्थिक गैरव्यवहारांना प्रोत्साहन मिळू शकतो. तर मित्रांनो, या समस्याचे मूळ कारण म्हणजे आधार आणि पॅन कार्ड लिंकिंगची प्रक्रिया पूर्णपणे प्रभावीपणे लागू न होणे. तर आधार अर्जाच्या नोंदणी क्रमांकांचा वापर करून एकापेक्षा जास्त पॅन कार्ड तयार करू शकता. यामुळे पॅन कार्डच्या चुकीच्या पद्धतीने वापर होण्याची शक्यता वाढते. यामुळे देशाच्या आर्थिक व्यवस्थेवर गंभीर परिणाम होण्याची शक्यता होती. तर मित्रांनो, काही लोकांना या दोन क्रमांकांमध्ये गोंधळ होतो. ते असं समजतात की आधार क्रमांक आणि नोंदणी क्रमांक हे एकच आहेत, पण तसे नाही. आधार क्रमांक हा आपल्या जीवनभरची ओळख आहे, तर नोंदणी क्रमांक हा आपल्या नोंदणीशी संबंधित आहे. तर केंद्र सरकारने एका व्यक्तीला एकच पॅन कार्ड असणे बंधनकारक केले आहे. याचा अर्थ असा की आपण आपल्या आधार नोंदणी क्रमांकावर फक्त एकच पॅन कार्ड बनवू शकता. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.